गाडी.
अरे सकाळी तू घेऊन आलेला गाडी.
बिबट्याला भिवून सगळे पळून चाललेले आहेत गाडीला किक मारून. कुमार कुठे? काय विषय कुमार?
बिबटे सुटले.
बिबटे सुटल्यात बाबा. कुठलं काम आहे रे कुमार? बिबट्यांचा काय विषय इकडे?
बिबट्याचं नाव काढतं तरी.
तरा तरा पळत सुटले तो बिबट्यांच्या. अयो भेन भेन बिबट्याच्या भेन भेन. अक्षय गरटकर सर पळत चालले. चला बाबा, आपल्या आपल्या घरी सुखरूप. या जेवायला. आम्ही अक्षय गरटकरांच्या घरी आलो होतो. त्यांची आई. मी अक्का स्वयंपाक मीच केलाय. या जेवायला.
पण डॉक्टरांनी सांगितलं ना सगळं ओके आहे ना? हो ग. पण ते असंही म्हणाले ना की दोघांनी एकमेकांबरोबर जास्तीत जास्त वेळ घालवायला पाहिजे. हे दोघं तर श्वास घ्यायची सुद्धा आठवण करायला लागेल की बिझी असतात. हो ना. ही भाऊजींच्या नवीन कंपनीत आणि जान्हवी गीताच्या लग्नाच्या तयारीत.
त्यानंतर मस्त सुक्क सुक्क चिकन, हा तरतरीत रस्सा. हे म्हणतात आपुलकी, गावाकडचं प्रेम. असं कोण सहजासहज करत नाही. ही भाकरी सगळं मीच स्वयंपाक केलाय, पण कसं आहे माहिती का, नको म्हणलं उगाच बिचाऱ्या. <laughs> स्पेशल कुमार शिरवळे.
हा, बोला.
उलट होत ना, खाऊ नको.
आता नाही व्हायचं मला. आता खाऊ रात्रीपासून एक गाण्यामुळे झोप नाही येत तर.
बघा. त्याला म्हणलं उलट्या होत्या ते खाऊ नको. त्याला वेज देत होते बनवून, पण नकोच म्हणतोय. त्याला म्हणलं उलट्या होतात, खाऊ नको.
नाही, मला चालत नाही व्हेज. आज पण नाही.
पासूनच माझी प्रॅक्टिस चालू झालेली आहे. तर येते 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 येते. एवढं गाणं झालं की लगेच येते. हा. अरे वाचू कुमार, त्या गाण्याचं सॉन्ग शूट आहे. आता सकाळच्या 7 वाजलेले आहेत. किती वाजलेत कुमार?
9 वाजले. आवड आवड म्हणजे
फक्त ह्या कुमारमुळे 9 वाजले.
सगळं माझे म्हणत होतो सगळ्या ब्लॉक मध्ये.
ह्याच्यामुळं 9 वाजले. हा सकाळी उठला असता तर लवकर झालं असतं का? आणि हा काय म्हणलं माहिती का? म्हणलं थांबा, मी आता झोपलोय आणि मोबाईल बंद केला अजून. वा. मग मी म्हणलं की ठीक आहे बाबा, तुलाच गरज नाही तर मी तरी कशाला लोड घेऊ. मी बी गेलो झोपून. नाही का ना कुमार?
तरी पण माझं 7:30 ला आवरून होत.
तरी पण हा उशिराच झाला. कसं असतं माहिती का, बायांच्या वर नटतोय हा.
म्हणून माझं 7:30 ला आवरलं का?
नाही, 9 वाजता त्याचं आवरलंय. अवतारावरून तर वाटत नाही वीजभट्टीवर कामाला आले, पण ठीक आहे, आता काम करायचं वीजभट्टीवरच झालेलं.
नमस्कार असते हो.
शिकवा. जमल का आता आम्हाला? जमतंय का?
टाकायचा गोळा असा दाबून.
असा अर्धा अर्धा किलो आहे का ते?
अर्धा अर्धा किलो नाही.
मग?
किलो आहे.
1 किलोच आहे का? अहो इथं.